थेट सतरा शून्य आठ लाईव्ह शक तत्व चॅट शक चॅट यूट्यूब समुदाय यूट्यूब निर शेअर कॅ मायक रीट ग्री हाय समुदाय ड्रॅग हॅ बंद. तुम्ही या सेटिंग या व्हिडिओ लाईव्ह चॅट सहभागी थेट छ शून्य लाईव्ह शक चॅट शेअर करा कॅमेरा मायक री हायलाईट सह ड्रॅग परत बंद करा बट मेसेज कोण बटन निवड बट मेस बंद करा समा थेट त्रे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक छ हाय ग्री री माय कॅ श ने चॅट दिलीप मिसाळ दृष्टिहीन जीवन संघर्ष यांनी फक्त सदस्यांचा चॅट ने शे कॅमे माय री ग्री हा स थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे असा हात दुखतो मोबाईल पकडायला गेलं तर.
आता काहीतरी तकलीफ बघूनच लागल आता. हे मा दुखतो, काय करतो मग?
पण आता मऊ मऊ वस्तू आहे ना,
बापरे, पटन काही ना काही.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
बॅ बॅगेत ठेवायला आता. फटाफट कमेंट करा. Good morning friends. साईबाबाचा फोटो असं ऐकून पाहिजे. अरे बापरे, हे तर जबरदस्त गुतलं. हम तेरे दीवाने हैं. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम तेरे दीवाने हम आशिक हम तेरे दी.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट कमेंट करा बाबा नो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन थेट हाय ग्री मा कॅ शे चॅट दिलीप मिस शक लाईक तीन आता पाहत आहेत एक सूचीमध्ये नाही.
हम ते हम तेरे दीवाने हैं, हम आशिक मस्ताने हैं.
नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
ला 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 ला.
तीन नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
आणि कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अल्लू पापड.
तीन मिनिट दहा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक केलेले नसेल तर लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. दबी दबी सांस में थोड़ा था मैंने बोले से उसका सड़ावाया, पलके झुके और उठने लगी है, बोले तेरा मेरा नाम आया. हेलो welcome, मैं हूँ आरजे राहुल ninety three point five red F M पर बजाते रहो.
अठरा आता पाहत आहेत एक लाईक.
ला ला ला.
अठरा आता पाहत आहेत दोन लाईक.
दबी दबी सांस में तू ना, दबी दबी सांस में सुना तो मैंने, बोले तो उसका सलाम आया, पल के झुके और उठने लगी तेरा नाम. रेडिओ सिटी,
अकरा आता पाहत आहेत दोन लाईक.
रेडिओ सिटी ninety one point one, रग रग में दौड़े सिटी एफ एम बोले तो रेडिओ सिटी, रेडिओ सिटीचा बाबू भाई is no नाही उचलू नको बाबू भैया असेल. ओ नो, रेडिओ सिटीचा बाबू भाई. एखादा आरजे असेल तर आपला वाईस ऐकल, आपला वाईस त्यांना जाईल.
सात आता पाहत आहेत तीन लाईक.
बोले तो radio city back to back.
थेट ग्री मा श च- दिलीप मिसाळ दृष्टिहीन जीवन संघर्ष यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. शक ला सात आता पाहत आहेत तीन लाईक सूचीमध्ये नाही.
जल्द जल्दी कमेंट करो भाई. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. रेडिओ सिटीचा बाबू भाई.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट कमेंट करा मित्रांनो. थोडा एंटरटेनमेंट करत होता सर्वांचा मी, थोडा एंटरटेनमेंट करतोय ना मी. एंटरटेनमेंट सर्वांचं मनोरंजन हे माझं काम आहे. तर कळकळीची विनंती, सर्वांनी सपोर्ट करा.
थेट मा- मनीष सुखदारे हाय बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
अरे हॅलो मनू, काय म्हणतो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतो बाबा? ए, नाश्ता झाला की की म्हण्या? ए नाश्ता करायला चला रे, असं म्हणते, असं म्हणत होते हॉस्टेलला आपल्या.
चॅट पर्याय ने श कॅ माय री ग्री हाय स थेट सात तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म. अरे बिल्ली आली रे. मांजर आली ती काय कोणू तिकडं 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 मांजर आली ती काय कोणू मांजर आलती काय कोणू? आ, कुठं होते अंगणात तिकडं.
सात ग्रीन स्क्रीन री माय कॅप शे निर च मनीष सुखदारे हाय दिलीप मिसाळ मन च ने श माय ग्री हायलाईट स थेट सात तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा पटापटा पटापटा.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावानो. ए मी घरात बसलेलो आहे, थंडी वाजते रे बोले. हम्म, होळी होस तर असंच आहे ना भाऊ ते.
आठ मी मायक्रो कॅ श च म मनी मनीष सुखदारे आज लवकर कसा तू बटन.
अय, लवकरच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं ना रे, थोडं काम असतं ना रे. म्हणजे लवकर उठलो म्हणजे नाही काय ना, पाच वाजता ए लाईव्ह कधी पण असते आपली, एनी टाइम म्हणलं की अहो लय बोर वाटत होतं रे मग. इंस्टाग्रामवर यार ते पकाव म्हणजे व्हिडिओ असतात चांगले, पण यार लय बोर बोर होतं मग इंस्टाग्राम तेच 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 तेच. हम्म?
मनीष मनीष सुखदारे आज लवकर कसा चॅट ने श कॅ माय रि ग्री हायल सब थेट नऊ एक आता पाहत आहेत तीन लाईक.
लय टायपिंग करायला उशीर लागतो रे तुम्हाला. व्हॉइस टायपिंग ना करा जाणार पटापट टायपिंग.
एक आता पाहत आहेत तीन लाईक. शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. नऊ मिनिटे शून्य नऊ थेट सम थेट नऊ मिनिटे छप्पन्न सेकंद थेट नऊ मिनिट शून्य सूचीमध्ये दिलीप मनीष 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 चॅट मनी मनीष सुखडरे आज लवकर कसा मनीष सुखडरे झोपला होतास की नाही बटन.
नाही रे, झोपलो, जागीच होतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट परे निर शे कॅ माय ग्रीन्स हाय स थेट दहा एक आता पाहत आहेत तीन लाईक.
थांब रे, अं, करतो मी.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म?
The तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा पटापटा, लाईव्हला लाईक करा, लाईक केलेले नसेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हम्म.
शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. थेट हा ग् माय कॅ श ने चा मनीष सुखडरे का बर बटण सूचीमध्ये आहे सहा आयटम.
मी माझी फुलटू झोप झाली. पाच वाजता उठत होतो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाच वाजता उठतो मी, किंवा नाही तर साडेचारला. असा आपला टाइम टेबल आहे. हॉस्टेलचं कसं आहे रे, हॉस्टेलमध्ये आपली आझादी होती अशी ती. हॉस्टेलला बिंदास उठायचं लवकर उशिरा. असं हॉस्टेल बघा रे आपल्यासाठी, जिथं उशिरा उठायसारखं.
चॅट ने श कॅ माय ग् हा स थेट अकरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक. शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. दोन आता पाहत आहेत तीन लाईक. अक दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
अबे दोन दोन मोबाईल आहे काय मग मनीष तुझ्याजवळ?
थेट हाय ग् माय कॅ श ने चा मनीष सुखडरे लग्न करून टाक तू बटण सूचीमध्ये आहे सात आयटम.
अरे काय करतो रे, भेटत नाही ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय काही नाही काही नाही, थांब थांब तुझे.
चॅट नि शे कॅ माय ग्रीन ग्रीन हायर
मला फोन कर तू.
हॅलो काकू शंभर कुठे आणले?
एक एक काम कर मग मनीष, तुझा वा व्हॉट्सअप चालू राहू दे, मी तुला लगेच कॉल करतो.
बर.
हा, एक मिस कॉल दे माझ्या फोनवरती नम आणि मी तुला व्हॉट्सअप कॉलिंग करतो.
हा.
ग्रीन स्क्रीन हायर ग्रीन रीड
मी का?
हा,
माय कॅमेरा शेअर
हा.
मित्र आहे रे.
कॅ माय ग्रीन समाप्त.
कुठलं?
आहे तिकडं.
तुम्ही ठीक आहे.
गुजरात.